लाडकी बहीण'चे एकाच महिलेने भरले अठ्ठावीस अर्ज, गुगलवरून शोधले आधार कार्ड नंबर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सातारा जिल्ह्यातील एका महिलेकडून झाल्याचे उघडकीस आले आहे. यानंतर तात्काळ सातारा जिल्हा प्रशासनाने लाडकी बहीण योजनेअंतर्गत माहिती घेतली. खटाव तालुक्यातील मायणीच्या एका दाम्पत्याने अठ्ठावीस अर्ज अनधिकृत पद्धतीने अर्ज भरल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांच्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे गुगलवरून वेगवेगळे आधार कार्ड नंबर मिळवून तिच्या बँकेचं खातं लाडकी बहीण योजनेच्या अर्जांना जोडले होते. याबाबत मिळालेली माहिती अशी की माहेरचे नाव प्रतीक्षा पोपट जाधव आणि तिचा पती गणेश संजय गाडगे अशी या दाम्पत्यांची नावे आहेत. या प्रकरणामध्ये दोघांना अटक करण्यात आली आहे. याविषयी सातारा जिल्हा प्रशासनाने त्रिसदस्यीय समिती स्थापन करून संबंधित दाम्पत्याने भरलेल्या अर्जाची पडताळणी केली. संबंधित महिलेने एकाच नावाने गुगलवरून घेतलेल्या वेगवेगळ्या आधार कार्ड नंबरचा वापर करून माणदेशी महिला बँकेचे खाते अर्जांना संलग्न केले होते. या पडताळणीत अठ्ठावीस अर्जांपैकी एकाच अर्जाची तीन हजार रुपये रक्कम संबंधित महिलेच्या खात्यावर जमा झाल्याचं समोर आलंय. इतर उरलेल्या कोणत्याही अर्जाचे पैसे बँक खात्यात जमा झालेले नाहीत. या प्रकरणाची जिल्हा प्रशासन आणि पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मात्र या घडलेल्या प्रकारामुळे जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली आहे.